Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. विटा हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झालाय. विटा हायस्कूलच्या 1995-96 बॅचमधील तब्बल 90 विद्यार्थी या गेट टुगेदरमध्ये सामील झालेत. या स्नेह मेळाव्यासाठी अमेरिकेसह उत्तर भारतातून देखील विद्यार्थी उपस्थित राहिलेत. त्यामुळे या आगळ्या वेगळ्या गेट टुगेदरची विट्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे? कसे वागणे हे कळ्यांचे फुलांची कळेना. कधी वाढले हे दुरावे कळेना, जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा का कळे नाशी. हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळे नाशी. हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
विटा हायस्कूल विटा व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजच्या सन 1995-96 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 10वीमध्ये शिकत असणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा विट्यातील ईस्टिन हॉटेलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 30 वर्षांपूर्वी एकत्र असणाऱ्या सवंगड्यांना अत्यंत कमी वेळात पुन्हा एकत्र आणण्यासाठी नियोजन करून तब्बल 85 विद्यार्थी आणि 5 शिक्षक असा 90 लोकांचा स्नेह मेळावा ऐतिहासिक आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने पार पडला. या स्नेह मेळाव्यासाठी अमेरिकेसह उत्तर भारतातून देखील विद्यार्थी उपस्थित राहिले. त्यामुळे या आगळ्या वेगळ्या गेट टुगेदरची विट्यात जोरदार चर्चा सुरू आहे. या कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या आठवणींना उजाळा देत घंटेचा गजर देऊन एंट्री करत झाली. एवढेच नव्हे तर शाळेतल्याप्रमाणे राष्ट्रगीत आणि प्रार्थना गाऊन या स्नेह मेळाव्याची सुरुवात झाली. यावेळी आपले जुने सवंगडी आणि आपल्याला मार्गदर्शन करणारे शिक्षक जे आज हयात नाहीत त्यांना देखील यावेळी श्रद्धांजली देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत अनिल देशमुखे यांनी सादर केले. यानंतर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपण काय करतो याबाबत माहिती दिली. शिक्षकांच्या वतीने M. M. Pawar madam, Mahajan madam, Pawar sir, H. K. Jadhav sir, Thorat sir आणि कुंभार सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपले आरोग्य जपण्याचा आणि मिळवलेल्या धनाचा विनियोग व्यवस्थित करण्याचा सल्ला दिला. याशिवाय आपल्या शाळेकडे लक्ष द्यावे, पर्यावरण संतुलन राखण्यासाठी सामाजिक कार्य करावे व आपले पाय जमिनीवर ठेवून कितीही मोठी भरारी घेतली तरी आपल्या मातीला तसेच आई वडिलांना न विसरण्याचा मोलाचा सल्ला गुरुजनांनी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना दिला.
कार्यक्रमाचा अभिप्राय संप्रदा पिडकर आणि वैभव सावंत यांनी दिला. विविध स्वरूपात आर्थिक सहाय्य सिद्धार्थ पवार, चंद्रशेखर फलके, सुनील शितोळे, योगेश कदम, सचिन भोसले, संजय सपकाळ या विद्यार्थ्यांनी केले. तर अंजुम शेख आणि गणेश पेठे यांनी आभार व्यक्त केले. तर सूत्रसंचालन काकासाहेब कुंभार यांनी केले. तसेच पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करून अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात माजी विद्यार्थ्यांचा हा आगळावेगळा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
60 वर्षाचं आयुष्य ओलांडलं, अस्वलाचं आयुष्य ते आमच्या वाटते. नुसतं उठताना असं मागं पुढं मागं पुढं, अस्वलाचं बघायला मिळत नाही. बघितलं तर कळत तुम्हाला. पण गोर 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 ज्या सासू असतात सुनवर डापरायचं, तुला कळत. माझा कसा संसार मी केला, संसार जळलेला असतो पण माझा संसार सगळ्यावर गुरगुळ आहे. ऐकून तर कोण घेत, पण त्याशिवाय समाधान. 80 झालं, आता यामध्ये मी तिथं प्रवेश करायला. गोबडाचं आयुष्य, दिवसा दिवसा गप बसायचं, झोलीमध्ये बस, आणि रात्री झाले गुळू गुळू आवाज काढत बस, दिवसभर तोंड लपवायचं आणि अंदाज आला की उळायचं, कारण रात्रभर झोप येत नाही, दिवसा काही जमत नाही. ते असा प्रवास आहे. आणि या प्रवासातून जर सुटका करायची असेल तर एक काय हो, काय घेणं या जगाचं आपल्याला मुक्त. मनात एक खुटगाड बांधायची, या जगामध्ये कुणाकडून ही अपेक्षा करायची नाही. मी केलेल्या कामाची मला कुणीतरी परत फेड करत अजिबात नाही. माझी सून मला जपल, डोक्यात धोंडा घालून मग कळत. माझा पोरगा लय भारी आहे, फार शिकलाय, पण तुला पोरगा गेला परदेशात, मेला तरी तो इकडे फिरकायचा आहे. या अशा अवस्था त्या पुण्या मुंबईमध्ये बघत असाल, काय काय मरून पडलेली वास आल्यावर शेजाऱ्यांना कळत ते बहुतेक करतात.
मग ह्याने कळवल्यावर तिथं तो सांगतो, पैसे पाठवून देतो, काय असं की तुमचं तुम्हीच करा. आणि कुणाची मुलं कुणाची बाळ, जो तो आपल्या आयुष्याला बांधील. आई बापाची सेवा करणारा पुरातन काळात श्रावण बाळ होऊन गेला. आता श्रावण बाळाची अपेक्षा करायची का?
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.